हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर बघा, आता लवकरच येत आहे गुरुपौर्णिमा. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंची, आपल्याला जमेल तशी आपल्या गुरूंची सेवा आपण करायची आहे. आपण जर खूप टेन्शनमध्ये असू किंवा दुःखामध्ये, तेव्हा स्वामींचं नामस्मरण करा. खरोखर संकटातून नक्कीच बाहेर निघण्याचा मार्ग स्वामी आपल्याला दाखवून देतात. स्वामी त्यामधून आपल्याला बाहेर काढतात. जेव्हा सर्व दरवाजे बंद होतात तेव्हा स्वामींच्या हृदयाचा दरवाजा मात्र आपल्यासाठी कायम उघडाच असतो. अपेक्षा फक्त स्वामींकडूनच ठेवा, इतर लोकांपासून नको. आपण जेव्हा संकटात असू तेव्हा स्वामींना नक्की हाक मारा. स्वामी तुमच्या संकटामध्ये तुम्हाला नक्कीच साथ देतील आणि स्वामी नक्कीच आपल्या त्या दुःखा दुःखामधून बाहेर काढतील. आणि एकटे असाल स्वामी सांभाळतील, अडचणीत असाल तर स्वामी तारतील. तुम्हाला जर मार्ग सापडतच जर नसेल तर स्वामी मार्ग दाखवतील. अश्रू थांबत नसतील तर स्वामी अश्रू पुसतील. फक्त स्वामींना मनापासून कळकळीने आतुरतेने स्वामींना हाक मारा, स्वामी नक्कीच साथ देतील. अशक्यही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. तर बघा, एकवीस जुलैला आलेली आहे गुरुपौर्णिमा. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर आपण काही सेवा केल्या तर त्या अतिशय प्रभावशाली ठरतात. तर आपल्याला गुरुपौर्णिमेपर्यंत एकवीस दिवसांची अतिशय प्रभावशाली सेवा सुरू करायची आहे. तर तर मग आता ही सेवा कशा पद्धतीने करावी आणि आपण आपल्या कोणत्या इच्छेसाठी नेमकी ही सेवा करायची आहे, तुमची कोणती इच्छा आहे, तुम्ही कोणत्याही इच्छेसाठी ही सेवा करू शकता. अगदी तुमची कोणतीही कठीणातील कठीण इच्छा असेल तरीही चालेल आणि ती पूर्ण करण्यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. किंवा घरामध्ये दुःख, अडचणी, संकटे, भांडण तंटे चालू असतील तर ते दूर होण्यासाठी देखील आपण ही सेवा करू शकतो. तर असं म्हटलं जातं की संकल्प करून केलेली सेवा देवापर्यंत लवकर पोचते, पण तुम्ही न संकल्प करताही सेवा करू शकता. तर या सेवेसाठी फारसा काही लागेल का, तर नाही. तर मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तीन प्रकारच्या सेवा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर तुम जी सेवा करण्यासाठी वेळ मिळेल ती सेवा तुम्ही आवर्जून करू शकता आणि करावी. तर कोणकोणत्या सेवा करायच्या आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर सर्वात महत्त्वाची आणि आपल्या सर्वांची आवडीची सेवा म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत. तर आपण सर्व स्वामी भक्त स्वामी चरित्राचे पारायण करत असतो. तर आता बऱ्याच माझ्या ताई मैत्रिणी हे पारायण करत असेल किंवा अकरा गुरुवार व्रत देखील करतात, त्याचबरोबर कोणी नऊ गुरुवारचं व्रत देखील करते. तर ज्यांना स्वामी चरित्राचं रोज एक पारायण करणं शक्य नाही किंवा आता कोणाला जमेल, कोणी आता वर्किंग असाल, कोणी का काही कामानिमित्त बाहेर जात असाल तर त्यांच्यासाठी ते सांगत आहे. तर ज्यांना स्वामी चरित्राचे रोज एक पारायण करू शकता तर ही सेवा केव्हापासून चालू करायची, तर एक बरोबर एक जुलैपासून ते एकवीस जुलैपर्यंत आपल्याला ही स्वामी चरित्राची एकवीस पारायणाची सेवा आपल्याला करायची आहे. आणि ज्यांना हे करणं शक्य नाही त्यांनी क्रमश आपल्या स्वामी चरित्रामधील तीन तीन अध्याय रोज वाचायचे आहे. फक्त पारायणाची एकच वेळ आपल्याला ठरवून घ्यायची आहे, आपल्याला एकच वेळ ठेवायची आहे. एकतर सकाळी किंवा संध्याकाळी वाचू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये सेवा आपल्याला कोणतीही करायची नाही, कारण बारा ते साडेबारा वेळ हा दत्त महाराजांचा भिक्षेचा वेळ वेळ असतो, त्यामध्ये आपल्याला कोणतीही सेवा करायची नाही. सेवेला सुरुवात करण्याआधी केंद्रामध्ये जाऊन स्वामींसमोर आपल्याला आपला माथा टेकवायचा आहे, म्हणजे नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक नारळ, एक रुपया, लाल सुपारी आणि खडी साखर आपल्याला केंद्रामध्ये ठेवून यायचं आहे. त्यानंतर घरी आल्यानंतर आपल्याला तिथे पण तुम्ही म्हणजे महाराजांना सांगायचं आहे की मी या या माझ्या गोष्टीसाठी हे पारायण करत आहे, सेवा करत आहे, तर स्वामी मला साथ द्या, असं तुम्हाला तिथे स्वामींना सांगायचं आहे. त्यानंतर घरी आल्यावर संकल्प संकल्प करून सेवा घ्यायची आहे. आता संकल्प कसा करावा यावरती मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ शेअर केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता, त्यामध्ये सांगितलेला आहे. तरी पण मी आता इथे थोडक्यात सांगते. तर काय करायचं, एखादं फूल दोन दोन चार अक्षदा आपल्याला हातामध्ये घ्यायच्या, थोडं पाणी घ्यायचं आणि आपली आपलं गोत्र बोलायचं, आपलं नाव सांगायचं आणि गोत्र बोलायचं. आता ज्यांना गोत्र माहीत नाही त्यांनी काश्यप नावाचा इथे म्हणजे उच्चार करायचा आहे म्हणजे ज्यांना गोत्र माहीत नाही त्यांनी काश्यप बोलायचं आहे आणि आपलं नाव बोलायचं आणि तो संकल्पामध्ये सोडायचा आणि ते पाणी आपल्याला एखाद्या झाडामध्ये टाकायचं आहे. कृपया तुळशीला ते पाणी टाकू नका. अशा प्रकारे तुम्हाला मी थोडक्यात सांगितलं, तोही व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवरती आहे, बघून घ्या. तर दुसरी सेवा म्हणजे tarakmantr. आता स्वामींचा tarakmantr म्हणजे हा आपल्याला सर्व संकटातून दुःखातून बाहेर काढण्यासाठी अतिशय प्रभावशाली मंत्र म्हणजे tarakmantr. कितीही संकट दुःख असू द्या, या तारक मंत्राच्या सेवेमुळे आपण त्या संकटातून नक्कीच बाहेर पडतोच पडतो. जेव्हा आपल्यावरती वाईट वेळ येते, दुःख संकट येतात, खरं तर तेव्हाच आपली खरी परीक्षा स्वामी घेत असतात की याचा माझ्यावरती किती विश्वास आहे हे स्वामी महाराज बघत असतात. संकट येऊ द्या, दुःख येऊ द्या, कधीच डगमगायचं नाही. फक्त स्वामी नामाचा जप करायचा, त्यातून आपोआप बाहेर आपण पडतो. जसं की आई छोट्या बाळाला कडेवरती घेते, तर का आपल्या बाळाला जग दिसावं म्हणून आई बाळाला कडेवरती घेत असते. त्याचप्रमाणे जेव्हा दुःख संकट येतात तेव्हा आपल्याला ह्यापेक्षाही काहीतरी चांगलं भेटत असतं, म्हणून त्या संकटाचा सामना आपल्याला करून आपल्याला जग जिंकायचं असतं आणि जग जिंकायला शक्ती देते ती फक्त आपली स्वामी माऊलीच असते. फक्त एकच लक्षात ठेवा, सेवा मनापासून शुद्ध अंतःकरणातून करा. स्वामींवरचा विश्वास कधीच डगमगू देऊ नका, कमी होऊ देऊ नका. योग्य वेळ आल्यावरती स्वामी एवढं देतील की तुम्हाला कशाचीच कमी पडू देणार नाही. ते म्हणजे स्वामी आपल्याला असं वाटतं की हे कसं होईल, तर हे लक्षात घ्या की आपण आपल्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य आणि अशक्य ठरवत असतो, पण स्वामींना या जगामध्ये अशक्य असं काहीच नाही. स्वामी आपल्याला तेच देत असतात की जे आपल्यासाठी योग्य आहे. ते फक्त आपल्याला विश्वास हा स्वामींवरचा अतूट असायला हवा. तर तारक मंत्राची सेवा कशा पद्धतीने करावी, तर सेवेची एक निश्चित वेळ आपल्याला ठरवून घ्यायची आहे. सकाळ किंवा संध्याकाळची वेळ आपल्याला ठरवायची आहे. tarakmantr हा रोज आपल्याला आपल्या घरामध्ये देवासमोर आसनावरती बसून दिवा लावून, तुम्ही तेलाचा लावा, तुपाचा लावा, काही हरकत नाही. फक्त आपल्याला अग्निदेवतेच्या साक्षीने आपल्याला कोणतीही सेवा व उपाय करायचे असतात.
तर आसनावरती बसून रोज अकरा वेळा आपल्याला tarakmantr हा रोज अकरा वेळा आपल्याला पठण करायचं आहे. तारक मंत्राला जास्त काही वेळ लागत नाही, घरातील कोणीही सेवा करू शकता. तर एक ग्लास भरून पाण्याचा घ्यायचा आणि त्या ग्लासावरती आपला उजवा हात ठेवून अकरा वेळा आपण tarakmantr पठण करायचं आहे. tarakmantr म्हणून झाल्यावरती त्या ग्लासमधील पाणी घरातील सर्वांनी थोडं थोडं तीर्थ म्हणून प्यायचं आहे. खास करून हे तीर्थ एखाद्या आपल्या घरामध्ये जर एखादी चिडचिड करणारी व्यक्ती असेल किंवा एखादी बिमार व्यक्ती असेल त्यांना आवर्जून द्यायचं आहे. किंवा एखादी व्यक्ती जर व्यसनाधीन असेल तर त्या व्यक्तीला रोज न चुकता हे तीर्थ द्यायचं आहे. या तीर्थामुळे व्यक्तींचं व्यसन सुटते. तर त्या पाण्यामधील पाणी आपल्या घरामध्ये थोडं शिंपडायचं आहे. चारही कोपऱ्यामध्ये किंवा पूर्ण घर संपूर्ण घरामध्ये तुम्ही शिंपडू शकता, कारण आपण सेवा केलेली असते, ते तीर्थ असतं. तर आपण जेव्हा शिंपडतो तर आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही. आता तुम्ही खूप वेळा पाहिलंही असेल की आपण जे काही काम करतो ते व्यवस्थितरित्या पार पडत नाही किंवा घरामध्ये म्हणावं त्याप्रमाणे पैसाही येत नाही. या अडचणीवर तुम्ही या अडचणी जर तुम्ही सहन करत असाल तर तुम्ही रोज तारक मंत्राचं पाणी रोज आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. आता तिसरी सेवा म्हणजे नामस्मरण. तर ही सेवा आपण कुठे कुठे पण कधी पण करू शकतो. आता ज्यांना शक्य होईल त्यांनी स्वामींसमोर बसून अकरा माळी अकरा माळी जप एकवीस दिवस करू शकता, कारण नामस्मरणामध्ये प्रचंड शक्ती आहे, ताकद आहे. नामस्मरणामुळे कित्येक संकट अलगद आपले टळून जातात. एक जुनी म्हण आहे बघा, हाती काम आणि मुखी राम. तर त्याचप्रमाणे आपण काम करत करत सुद्धा नामस्मरण करू शकतो. आणि खरं तर करून एक एक दोन महिना करून बघा, तुम्हाला त्याचा काय अनुभव येतो तो मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.